मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आम्ही आज सकाळीच ताईच्या घरून आलो, म्हणजे साडेसात आठ वाजले आम्हाला ताईच्या इथून यायला. आणि ताईच्या इथून आल्यानंतर मी फ्रेश झाली, म्हणजे आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग पूर्ण अंगणामध्ये पाणी टाकून दिलं, पूर्ण झाडांना पाणी देऊन दिलं, कारण की दोन दिवस झाले आम्ही ताईच्याकडे होतो, तर झाडाला पाणी पण देणं झालं नव्हतं आणि पूर्ण झाडात हे सुकले होते, तर पूर्ण झाडाला पाणी देऊन दिलं. आणि आता देवपूजा पण करून घेतली मी. आणि आई आज येणार आहेत, तर पप्पा आताच आईला आणायला गेले, तर आता म्हणजे अर्धा एक तासामध्ये आई येणार आहेत. तर चला आता पाहते मी काही नाश्त्यामध्ये बनवते. आता हे तर फ्रेश होत आहेत वर आणि पप्पा आईला आणायला गेले, तर आताच देवपूजा करून घेतली मी आता. आणि इथे मी आहे ना आज तूप बनवणार होती, पण आताच मी साय आहे ना या केटलीमध्ये जमा केली आणि खूप लवकर माझी इथं आहे ना साय जमा होते, तुम्ही बघू शकता. कारण की आता आठ की दहा दिवसच झाले की मी तूप बनवलं होतं आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तूप बनवावं लागते. तर कॅटली मी बाहेर काढून ठेवली आणि संध्या पाहते दुपारी बनवणार मग तूप, आताशी काही बनवत नाही. आज माझ्या रूमचा कलर पण होणार आहे आणि दोन दिवस झाले आम्ही ताईकडे होतो, तर दोन दिवसापासून आमचं काम म्हणजे रूमचं काम बंदच ठेवलं होतं आम्ही. तर आताच मी दादाला कॉल केला होता की बा आम्ही आलेलो आहे, तर आज आमच्या रूमचा कलर होणार आहे. तर आमच्या रूमला कसा कलर देणार आहोत आम्ही, तर हे तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. म्हणजे कसं आहे आता मला पण त्याच्यामधली आयडिया नाही आहे, कारण की ते सर्व कलर आहे ताईने आणि यांनी आणि माझ्या दादांनी मिळून डिसाईड केलेले आहेत, तर मला माहिती आहे. पण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येणार की बा मी माझ्या रूमला कसा कलर चूज केलेला आहे. तर चला आता मग इकडे कशाला नाही बॉटलचं झाकण इकडे लावायचं आहे. तर चला मग आता आई याची वाट पाहते. तर आता मी काहीतरी करणार होती, चहा चहा घेऊन घेते मी. सकाळी तर घेतला मी तसं आल्यानंतर, पण मला कसं आहे प्रवासातून आल्यानंतर ना खूप डोकं दुखते, तर माझं पण खूप डोकं दुखत आहे. तर तसं तर मी मगाशी चहा घेतला होता, म्हणजे आल्याबरोबर मी आमच्या तिघांसाठी चहा ठेवला आणि त्याच्यानंतर मग फ्रेश झाले आणि माझे कामं केले. तर आता एक वेळा पुन्हा मी चहा ठेवते माझ्यासाठी, थोडंसं आहे याच्यामध्ये, पाहते हाच गरम करून घेते. जास्त चहा मला आवडत नाही, थोडंसं आहे त्याच्यामध्ये, तर थोडं चहा घेऊन घेते आणि मग आराम करते थोडा वेळ, कारण की प्रवासातून आल्यानंतर ना सर्व माझे हातपाय दुखत आहे आणि ताईच्या इथं इतक्या मस्त्या गेल्या त्याच्यामुळं पण माझे हातपाय इतके दुखत आहे की आता घरी आल्यानंतर आहे ना इच्छा पण होत नव्हती. पण आता कसं आहे, दोन दिवसापासून माझं घर पूर्ण बंद होतं, तर घरामध्ये पूर्ण बारीक धूळ झाली, ती आताच डायनिंग वगैरे सर्व पुसून घेतलं आणि दोन मिनटं पण मी बसली नाही. म्हणजे ताईच्या घरून आणला तेव्हापासून कंटिन्यू कोणतं ना कोणतं काम माझं सुरूच आहे. आल्याबरोबर मी झाडात नेलं, चहा ठेवला, त्याच्यानंतर पाणी टाकलं झाडांना, आंघोळ वगैरे करून घेतली होती मी लवकरच, कारण की बिना आंघोळीची मी किचनमध्ये हात लावायची इच्छा होत नाही माझी म्हणून. आणि बस झाले माझे सर्व कामं आताचे. तर आई आज येणार आहेत खूप दिवसानंतर, म्हणजे आईला आता कल्याणी ताईच्या इथे जाऊन पंधरा दिवस होत आहेत. तर आई आज येत आहे. चला तर मग आता आई आल्यानंतर मग आईसोबत मी तुम्हाला भेटवते. तर बस आता चहा पण इथे माझा गरम झालेला आहे, तर आता गाळून घेते आणि मग आई आल्यानंतर मग बघू काय करायचं आहे. तर चला या सर्वजण चहा घ्यायला. तर फ्रेंड्स, आज मी बनवत आहे जेवणामध्ये मसाले वांग्याची भाजी. तर इथे मी आहे ना वांगे असे गोल कट करून घेतले आणि त्याच्यानंतर इथे सर्व मसाले पण भाजून. तर माझा पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत आहे ना आई आलेल्या होत्या आणि आईने अगोदर आंघोळ वगैरे करून घेतली आणि आंघोळ झाल्यानंतर इथे मी सर्वात अगोदर आईला वाढून दिलं. कारण की काय झालं, आईची सवय कशी आहे माहीत का, कुठं पण प्रवासामध्ये जातात ना तेव्हा अजिबात जेवण करत नाहीत. आणि काल जेव्हा पुण्यावरून निघाल्या होत्या ना आई, तर तेव्हा पण आईने जेवण नव्हतं केलं आणि संध्याकाळी पण ट्रॅव्हल्समध्ये जेवण नव्हतं केलं. तर म्हणून मग आई घरी आल्याबरोबर मी आईला अगोदर वाढून दिलं. तर आईने मला म्हटलं होतं की बा माझ्यासोबत तू बी जेवण करायला बस, तर म्हणून मग मी पण इथे आईसोबत जेवण करायला बसली. आणि यांना म्हटलं होतं मी की बा तुम्हाला वाढून देऊ का, तर यांनी मला नाही सांगितलं होतं. तर म्हणून मग इथे आता आम्ही दोघीजण जेवण करत आहे. आणि पप्पांनी आहे ना आईला घरी सोडून दिलं आणि पप्पा आता बाहेर गेलेले होते. तर बस आता पटकन आता माझे जेवण झाल्यानंतर जे माझे बाकीचे कामं आहेत ना मी ते करून घेते. पण त्याच्या अगोदर मी आहे ना तुम्हाला माझी रूम दाखवते की बा आता माझ्या रूमचं काय काम चालू आहे. तर इथे दादा आता माझ्या पूर्ण रूमला आहे ना काय म्हणतात ते वॉलपुट्टी वगैरे ते पूर्ण वळून घेत आहे. ॲक्च्युली मला इतकं त्याच्यामधली माहिती नाही आहे, पण मला जसं कळते मी तसं तुम्हाला सांगत आहे.
आपण तो याचा करून घ्या. हा टी व्ही येणार की नाही होला?
हां
एवढा असाच बॉक्स चौकून ते तेवढ्याच डिझाईन करायचं तेवढ्या पुरतं.
हां
आणि ते तिथं दोन काच असे आयटम
बॉक्स तर मग याची याची येते ना पीओपीचे ते आपले ते हे.
हे कलर मध्ये घेऊ ना आपण एवढं हे पूर्ण हे बघ, हे डिझाईन येणार, हे येणार, हे चांगलं नाही दिसत.
अच्छा, तर हे हे मी तो याच्यामध्येच गेला ना तो टेक्चरमध्ये.
मग ते बरोबर डिझाईन
अरे हा गड्या जर हे हां असं आहे का?
इफेक्ट पडत असते. आता लाईटवर याचा इफेक्ट पडतो. हा,
बरं ठीक आहे ना मग.
हे करू आपण, मग नंतर हे करून घेऊ लागलं तर हे मागं सोडून देऊ.
बरं हां, हे नंतर करू, हे करून देऊ.
त्याच्यात हे आहेत काय त्या जरे हे आहेत काय सीएनजीच्या लाईट आहेत का काही?
हा नाही, काहीच नाही, पूर्ण प्लेन आहे.
नाही नाही ना.
हा पूर्ण प्लेन आहे. फक्त तू तुला जसं वाटतं तसं टेक्चर करून त्याचं डार्क वाला.
तर हे लॉक म्हणजे आपल्याला असं हलका हलका अंदर बाहेर अंदर बाहेर पाहिजे ना हे.
हा चालते ते त्या हा चालते ना, चालते तसं करतो.
आणि आतला कलर
चला आता इथं पूर्ण फर्निचरचं काम झालेलं आहे, बॉक्स रेडी आहेत, पीओपीचं पण काम झालं, फक्त आता कलर आला. तर दादा आज दादा हे का लांबी वाढवते ना तू?
हम्म.
हां, तर आता लांबीचं काम सुरू झालं, त्याच्यानंतर मग कलर होणार आहे. तर कलर कसा होणार आहे हे तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर चला मग जेवण नंतर करणार आहे तू?
हम्म.
ठीक आहे, चला. तर आता आम्ही आहे ना आमच्या रूममध्ये असे दोन मस्त मोठे असे मिरर बसवत आहे. ॲक्च्युली ते डिसाईड नव्हतं केलं मिरर बसवायचं, पण ते वेळेवर ठरलं. तर म्हणून मग आता इथे हे दादा आले होते फर्निचरवाले, तर हे दोन्हीकडनं आहे ना मोठे असे मिरर आम्हाला बसवून देत आहेत. आणि तुम्हाला माझ्या बेडच्या मागच्या साईडला आहे ना असे पट्ट्या दिसत असणार. ॲक्च्युली त्या टेक्चरच्या पट्ट्या आहेत. अगोदर मी आहे ना विचार केला होता की बाजी एक साईडची जी ही जी भिंत आहे ना, म्हणजे जिथं माझा दादा उभा आहे त्या भिंतीवर टेक्चर घ्यायचं. पण कसं आहे, ताईने सांगितलं होतं की नाही बा दोन्हीकडनं आपण मिरर घेत आहे, तर जे मधातली म्हणजे ते जे तुमचा बेडच्या मागची जी भिंत आहे ना तुम्ही त्याच्यावर टेक्चर घ्या, खूप छान दिसेल. तर म्हणून मग आता आम्ही साईडची न भिंत घेता आमच्या बेडच्या मागची जी भिंत आहे त्याच्यावर टेक्चर घेणार आहोत. तर बस आता दादांनी त्याच्यावर आहे ना अशा पट्ट्या देऊन दिलेल्या आहेत. पण पुढे आता कसं त्याच्यावर टेक्चर येणार आहे, म्हणजे कलर कोणता येणार आहे आणि आणखीन डिझाईन कोणती येणार आहे हे तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. आणि तसं तर हे दोन्ही मिरर बसवण्याची आयडिया आहे ना ही माझी नव्हती, ही कंचनताईची होती. कारण की ताईने मला सांगितलं होतं की बा दोन्ही कॉर्नर जर तू बेडच्या आजूबाजूनं जर मिरर बसवलं रूमचा जो लुक आहे ना हा खूप छान दिसेल. तर म्हणून मग आता आम्ही आहे ना आमच्या बेडच्या आजूबाजूनं मिरर बसवत आहे. तर मिरर बसवल्यानंतर इथे आता हे इलेक्ट्रिकवाले दादा पण आलेले होते रूममध्ये लाईट बसवण्यासाठी. तर बस मग फ्रेंड्स, आता पूर्ण रूममध्ये आहे लाईट फिटिंग आणि मिरर बसवल्यानंतर आता सुरुवात झालेली आहे कलरिंगची. तर बस आता इथे दादा आता पूर्ण माझ्या रूमला कलर करत आहे. तर पूर्ण रूम तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. मग फ्रेंड्स आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आणि दिवे लावून घेतले मी. तर आताच तयारी झाली माझी आणि आईची पण तयारी झालेली आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे आप्पाजीकडे, आजीच्या आणि आप्पाजीला भेटायला. कारण की आई आता पंधरा दिवसांनी पुण्याला होत्या, तर फक्त आई फक्त फोन करत होते आप्पाजींना. तर आता आजच आई आल्या, तर आता तयारी झालेली आहे आणि माझ्या रूमचं आणखीन काम सुरू आहे. कुठपर्यंत माझ्या रूमचं काम आलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवलंच. तर चला आता लवकर जातो आम्ही आणि लवकर येतो आप्पाजीकडून. चला चला, आईची पण तयारी झाली, आता आम्ही आप्पाजीकडे जातो. माझ्या रूमचं काम केव्हा संपणार काय माहिती, चालूच आहे आज. गेट पण उघडत नाही लवकर. चला आई. चला आजी, काय करते तू?
कधी पटकून राहिली.
हरिपाठ करता काय? झाला की राहिला?
आताच बसली गडाले मग करून
नाही नाही, करून घे ना, करून घे.
करून घ्या ना.
लय वेळ लागते ना.
नाही आजी, डबल डबल वाजतात ते.
हम्म, आरामानं आरामानं करते ना ते.
हां चला, हां
मग करून आराम. बाई बाई हो, फिक्याच राहते, आम्हाला फिक्याच पाहिजे.
तुम्हाला फिक्की असं पाहिजे बऱ्या ना, तशाच पाहिजे.
बाबाची पाहिजे नाही ना बाबाला तिखा
हम्म.
म्हणजे दिवशी.
चला, हे जा आप्पा. आजी कुठे गेली?
आजी घरात आहे. गेली आता हरिपाठ करायला.
नाही आली ना आजी. चल आजी, हे जा आता. हां चला, बाय.